sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जिल्हा प्रशासनामध्ये झालेल्या बदल्यांमध्ये गौडबंगाल आहे. सेन्सिटिव्ह मानल्या जाणाऱ्या खनिकर्म विभागाचा चार्ज मुख्यालयापासून जवळपास ऐंशी किलोमीटर दूर असलेल्या लोकसंख्या आकाराने मोठ्या असलेल्या देवगडच्या तहसीलदारांना का देण्यात आला? जिल्ह्यात तलाठी व अनेक पदे रिक्त असताना साधारण आठ जणांना जिल्ह्याबाहेर बदली का देण्यात आली? या प्रकारांना पालकमंत्री नितेश राणे यांचा पाठिंबा आहे का? असे सवाल उबाठा शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केले.
कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयातून झालेल्या बदल्यांमध्ये मोठा घोळ झालेला आहे. कारण जेव्हा कले ह्या शासनाचा आदेश तीस तारखेपर्यंत बदल्या करावा अशा प्रकारे शासनाचे आदेश निर्गत केले होते, ते निर्गत केल्यानंतर ह्या जिल्ह्यातले आदेश कलेक्टरचे सह्या होऊन सह्या झाल्या, ते आदेश तीन तारखेला ऑनलाईन टाकले गेले. म्हणजे पूर्णतः ही बदली चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या पद्धतीने कलेक्टर स्वतः एकोणतीस तारखेपर्यंत एकोणतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत जिल्ह्यात नव्हते. म्हणजे शासनाच्या आदेशाला बगल देऊन ऑफलाईन सह्या दाखवून ऑनलाईन तीन तारखेला रिलीव्ह केलेल्या आहेत. याबाबत मुख्य सचिवांकडे तक्रार करणार आहोत. आज जिल्हा खनिकर्म विभागाला देवगड याचे त देवगड म्हणजे सत्तर ऐंशी किलोमीटरचा तहसीलदार देण्यापेक्षा जिल्ह्यामधील अनेक उपजिल्हा अधिकारी आणि तहसीलदार पदाचे पद आहेत, त्यांच्याकडे कारभार न देता देवगडच्या तहसीलदारांकडे कारभार देऊन यामध्ये काहीतरी घोडबंगाल करण्याचा प्रयत्न चाललाय हे दिसत आहे. कारण जे शिवसेनेने उठाव केला आणि त्या उठावातून ज्या असलेल्या मायनिंगच्या बाबतीत कसं प्रकरण दाबता येईल त्यासाठी देवगडचे तहसीलदारांची बदली केली, अतिरिक्त चार्ज दिला. देवगड मोठा जिल्हा तालुका आहे, एका बाजूचा तालुका, त्यापेक्षा जिल्हाधिकारी कार्यालयात अनेक पदं तहसीलदार किंवा क्लास वन अधिकाऱ्याची पदं पदं आहेत, त्यांच्याकडे चार्ज न देता त्यांच्याकडे चार्ज दिल्यानंतर त्यांनी कार्यालयात चार वर्ष कार्यरत असलेले श्री पोळ, अशोक पोळ वाटतं तो, अशोक पोळ, हे चार वर्ष त्या महस-, त्या असलेल्या खनिकर्म कार्यालयात आहेत. रात्री आणि सकाळच्या वेळात गाड्या अडवतात, आर्थिक मोठा घोळ करतात, दहा वीस हजार रुपये घेऊन गाड्या सोडतात. अशी तक्रार जिल्हाधिकारीकडे जाऊन पण त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी या त्या जिल्हा प्रशासनाने त्यांना एक वर्ष अजून मुदतवाढ दिली, म्हणजे पाच वर्ष तिथे दिली. आज जिल्हा मुख्यालयात हे पोळ आठ वर्ष जिल्हा मुख्यालयात कार्यरत आहेत. शासनाचे नियम आणि शासनाचे निर्देश की सहा वर्ष एका जागी एका मुख्यालयात थांबल्यानंतर त्याची बदली करावायची आहे. नऊ वर्ष आठ वर्ष झाल्यानंतरही त्यांना एक वर्षाची मुदतवाढ देतात. म्हणजेच खनिकर्ममध्ये अजून काहीतरी गौडबंगाल करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. एका बाजूने विरोधी पक्ष पर्यावरणासाठी आणि पर्यावरणावरती नियंत्रण आणण्याकरता ह्या ज्या मायनिंगच्या बाबतीतले असलेले प्रश्न सातत्याने मांडते आहे, सातत्याने भांडते आहे आणि वरती पत्रव्यवहार करतायत, आणि तरीही या जिल्ह्यातील पोळ नावाचा एवढा लाडका कोण, पोळ नावाचा लाडका कोण निर्माण झालेली आहे. कारण त्याच्या तक्रारी असताना पण तक्रारी असताना पण त्याला त्या ठिकाणी एक वर्ष एक्सटेन्शन दिलं. त्याच्या एक्सटेन्शनसाठी काही खरं खनी कर्मचाऱ्यामध्ये काम करणारे ठेकेदार किंवा असलेले लीजधारक किंवा ट्रेडरधारक किंवा काही लोकांना दंड झाले ते त्यांनी त्याच्यासाठी लाखो रुपये मोजल्याची पण आमच्याकडे माहिती आलेली आहे. म्हणजे त्यांना तिथे एक वर्ष मुदतवाढ द्या सांगण्यासाठी लाखो रुपये मो-, मोजले आणि त्यानंतर जिल्हा प्रशासनाने पदभार असलेल्या तहसीलदारांकडून हा मनुष्य इथेच हवा अशा प्रकारची शिफारस घेतलेली आहे. म्हणजे एक व्यक्ती का नियमा म्हणजे एवढा नियम डावल डावललेले आहेत की आठ वर्ष मुख्यालयात असून सहा वर्षाचा नियम सर्वांना लागू होतो, मग ह्याला लागू का झाला नाही?
असल्याची सर्व बाजूनी सर्व प्रशासन सांगितलं जातं आणि या जिल्हा बदलीमध्ये आठ लोकांच्या जिल्ह्यातून बदली सोडण्यासाठी जिल्हा प्रशासनाने मदत केलेली आहे. त्यातही मोठा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. जिल्ह्यात एक ही जिल्हा हे भरती केंद्र निर्माण झालेलं आहे. जिल्ह्यात भरती व्हायचं आणि पाच आणि सहा वर्षांनी किंवा तीन वर्षांनी त्यांच्या बदल्या अन्य जिल्ह्यात करायच्या आणि परत जिल्ह्यातली पदं रिक्त ठेवायची. हा जिल्ह्यातला प्रशासनात या जिल्ह्यातले जे असलेले तलाठी असून दे की कोणी असून दे, का सोडले याकडे पालकमंत्री लक्ष देणार आहे की नाही, की पालकमंत्र्याच्याच आशीर्वादाने या सर्व बदल्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या बदल्या, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून झालेल्या, प्रशासनाकडून झालेल्या बदल्या, या बदल्या नियम डावलून करण्याचा प्रयत्न केला. याबाबत लवकरच मुख्यमंत्री, प्रधान सचिव आणि आयुक्त, त्याचबरोबर मुख्य सचिव यांच्याकडे आम्ही तक्रार करणार आहोत. याबाबतची तक्रार एक माझ्याकडे आलेली आहे की अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने चुकीच्या यांनी ज्या बदल्या केलेल्या आहेत आणि ज्या जिल्ह्यातून पदं सोडलेले आहेत, लोक जिल्ह्यातल्या असलेल्या लोकांना सोडलेले आहेत, त्यात मोठा आर्थिक गौडबंगाल केलेला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.